Kala Darpan News.
कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर कारखान्यात एआय तंत्रज्ञान कार्यशाळा संपन्न. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होऊन तो समृद्ध होण्यासाठी कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखाना विविध ऊस विकास योजनांची प्रभावी अंमलबजावणी करीत आहे. या अंतर्गत ऊस उत्पादनात कृत्रिम बुद्धिमत्ता एआय या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणाऱ्या शेतकऱ्यांची एआय तंत्रज्ञान कार्यप्रणाली मार्गदर्शन कार्यशाळा कारखाना कार्यस्थळावर संपन्न झाली. कृषी विज्ञान केंद्र बारामती येथील एआय तज्ज्ञ अरुण पडोळ यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये एआय तंत्रज्ञानामध्ये जमिनीतील आर्द्रता व उपलब्धता आणि उपलब्ध अन्नद्रव्य, ऊस पिकांच्या वाढीची माहिती तसेच वातावरणात होणाऱ्या संभाव्य बदलांची नोंद याची माहिती प्रत्येक तासाला संकलित होऊन कृषी विज्ञान केंद्र बारामती येथील डाटा सेंटरला पाठवले जाते. या माहितीचे पृथक्करण होऊन ऊस पिकाला ठिबकद्वारे द्यावयाचे पाणी, आवश्यक खते, संभाव्य कीड रोगांची माहिती व उपाययोजना यांची माहिती शेतकऱ्यांच्या मोबाईलमध्ये कृषक व फसल ॲप या माध्यमातून पाठवली जाणार आहे. या शिफारसीनुसार अंमलबजावणी केल्यास पाणी, खते तसेच औषधे यांचा आवश्यक इतकाच वापर झाल्यामुळे जमिनीची सुपीकता टिकवून कमी खर्चात ऊस उत्पादनात निश्चितच वाढ होणार असेल, याबाबत सांगितले. व्हीएसआय पुणे येथील वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर जे. एम. रेपाळे यांनी एआय तंत्रज्ञानामध्ये सहभागी सर्व 158 शेतकऱ्यांनी भरावयाची प्रत्येकी वर्गणी रक्कम रुपये 9,000 ही स्वनिधीमधून भरणारा कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर हा महाराष्ट्रातील प्रथम कारखाना असल्याबद्दल विशेष अभिनंदन केले. बदलत्या हवामानानुसार नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर ऊस शेतीमध्ये करणे आवश्यक आहे. याकरिता कारखाना नेहमीच अग्रेसर असून या एआय तंत्रज्ञानाद्वारे उत्पादन खर्च कमी होऊन निश्चितच उत्पादनामध्ये वाढ होणेकरिता आपल्या मोबाईलवर येणाऱ्या सूचनाप्रमाणे कार्यवाही होणे आवश्यक आहे. ऊस रोग शास्त्रज्ञ गणेश कोटगिरे यांनी ऊसावर पडणाऱ्या रोग, किडी आणि त्यावरील उपाययोजना यांबद्दल माहिती दिली आहे. कार्यकारी संचालक मनोहर जोशी यांनी एआय तंत्रज्ञानाची शेतकरी व कारखाना वर्गणी ही संपूर्ण रक्कम कारखान्याने भरली असून यामध्ये भाग घेणाऱ्या शेतकऱ्यांचे ऊस उत्पादन व उत्पन्न वाढणार आहे. या तंत्रज्ञानाचं अनुकरण पुढील हंगामात शेतकरी मोठ्या प्रमाणात करतील अशी अपेक्षा व्यक्त करून शेतकऱ्यांनी एआय तंत्रज्ञान धोरणाची अंमलबजावणी करण्याचं आवाहन केलंय.
यावेळी कारखान्याचे केन कमिटी चेअरमॅन दादासो सांगावे, व्हीएसआयचे वैज्ञानिक अधिकारी ए.जी. मुंडे, फसल कंपनीचे इंजिनियर अक्षय दळवी, उपरी मंडल कृषी अधिकारी राहुल कुलकर्णी, इचलकरंजी मर्चंट बँकेचे चेअरमॅन राजगोंडा पाटील, जवाहर पाणी पुरवठा संस्थेचे chairman Suresh Bhoskar, general manager केन किरण कांबळे, सर्व सर्कल ॲग्री ओव्हरसियर तसेच सहभागी शेतकरी व शेती स्टाफ उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.